केद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वात लोणार इथं काढण्यात आली तिरंगा रॅली. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 भारतीय नागरिक ठार झाले. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूरद्वारे माध्यमातून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे तळ भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यालाही भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिले. भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि पराक्रमाला सलाम करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार इथं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या वतीनं आज 23 मे रोजी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. लोणार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतून भारत मात्याच्या प्रतिमेचं पूजन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर उपस्थित होते. त्यानंतर या तिरंगा रॅलीस सुरुवात झाली. लोणार शहरातील विविध मार्गाने भ्रमण करत रॅलीचा पुन्हा कृषी उत्पन्न बाजार समितीत समारोप झाला. या रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा दिल्यानंतर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते सैनिकांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या तिरंगा रॅलीमध्ये युवक, नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
भगवान फुलारे.
भगवान फुलारे.
हवालदार भगवान फुलारे.
पुन्हा गेले. दुसरे कोण आहे?
हवालदार धोंडू बोबडे.
धोंडूजी.